हे झाडाणी प्रकरण जे आहे हे गेले 15-20 दिवस आपल्याला ज्ञात आहे की अनधिकृतरित्या जमीन तिथं घेतली. 700 एकर गुजरातच्या एका बड्या अधिकाऱ्याने, चंद्रकांत वळवी यांनी ही जमीन घेतली आणि ही जी सोयीसुविधासाठी महाराष्ट्र शासनाचे पैसे इथं आमच्या इथल्या वाई विधानसभेच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटाच्या आमदाराने मकरंद पाटील ह्याने त्यांच्या शिफारशीनुसार सगळी अधिकाऱ्यांवर दबाव आणून अनधिकृतरित्या हे सगळं तिथं त्यांना लाईटची व्यवस्था, DP light वगैरे 51,86,540 रुपये अशी इस्टिमेट अमाऊंट आहे सगळी ही. त्याचं खर्च करून शासकीय निधीचा गैरवापर केलेला आहे आणि तो गैरवापर केल्यामुळे आम्ही CBI चौकशी, SIT चौकशी ह्या सगळ्या चौकशा त्यांच्यावर कराव्यात, त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, निधीचा गैरवापर, आमदारकीचा पदाचा गैरवापर करून आमदारकी रद्द करण्यात यावी व त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा असं आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यांनी जे हे आहे की जी वस्ती अस्तित्वातच नाही आहे, जी वळवी वसावे वस्ती अशा साळोशी ग्रामपंचायतीमध्ये अस्तित्वातच नाही आहे, अशा वस्तीला शासकीय निधी पडतोय, हे त्या ग्रामपंचायतीचा देखील आम्ही दाखला तिथं उपलब्ध केलेला आहे. म्हणजे हे नेमकं काय चाललं आहे, हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. मकरंद पाटील यांनी त्या चंद्रकांत वळवी व त्यांच्या कुटुंबियांकडनं मोठ्या प्रमाणात अफरातफर, मोठ्या प्रमाणात पैसे घेतल्याचे ह्यातनं उद्भवू शकतं आणि अशासाठीच आम्ही ही CBI चौकशी मागणी केलेली आहे. शासकीय निधीचा गैरवापर केल्या प्रकरणी त्यांच्यावर तातडीने गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतोय.
झाडांनी गाव तिथं अस्तित्व आहे का नाही?
झाडांनी सातबारा आहे, तिथं कुठलीही लोकवस्ती नाही आहे झाडांनी गावामध्ये. तिथं जे पूर्वी होतं ते पुनर्वसित होऊन रायगड जिल्ह्यात गेलेलं आहे ते गाव.
पूर्वी होती का ते?
त्यामुळे तिथं कुठली लोकवस्ती नाही आहे किंवा काही नाही आहे. हे तिथं जे अख्खं गाव जे 650-700 एकर जे गट आहे, गाव नकाशातच तुम्ही बघितला, ते आम्ही काढलेलं आहे. अख्खं गाव हे 4-5 जण जे आहेत गुजरात वगैरे असे मोठे मोठे अधिकारी ह्यांच्याच नावाने ह्यांनी सगळ्यांनी मिळून, आणि ह्याच्यात आम्हाला शंका आहे की ह्याच्यात आमदारांचा हात देखील असू शकतो, अशी आम्हाला ह्याच्यात शंका आहे.
ह्यामध्ये महावितरणचे अधिकारी असू द्यात किंवा PWDचे अधिकारी असू द्यात, त्यांच्यावर कारवाईसाठी तुम्ही मागणी करणार आहे?
सगळे जे जे ह्या प्रकरणात आहेत, जे जे अधिकारी आमदारांसकट जे जे अधिकारी या ह्याच्यात आहेत ह्यांच्यावर सर्वांवर आपण कारवाईची मागणी करतोय.
वाई.